नमस्कार मंडळी, उद्या होणाऱ्या पेडगाव फाटी ओपन bailgada शर्यत मैदानामध्ये काही टॉपचे नंदी कोणत्या गटामध्ये आपल्याला पळताना दिसणार आहेत हे आपण आपल्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पण त्याआधी तुम्ही जर आपल्या या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर आपलं यूट्यूब चॅनल bailgadasharyat नाथघाटाचा सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर शेजारील बेल आयकन म्हणजेच घंटा चिन्हावर क्लिक करायला विसरू नका, म्हणजे तुम्हाला अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओ आणि नवीन अपडेट तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. आपल्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. चला तर आपला व्हिडिओ सुरू करूयात. मंडळी, श्रीकृष्ण जन्माष्टमीनिमित्त भव्य bailgada शर्यत ओपन bailgada शर्यत मैदान मंगळवार दिनांक 3 सप्टेंबर 2024 रोजी पेडगाव फाटी, तालुका खटाव, जिल्हा सातारा या ठिकाणी भव्य असं ओपन bailgada शर्यत मैदान मित्रांनो होणार आहे. त्याचबरोबर 4 तारखेलाही एक एक बैल एक आदत मैदान याच ठिकाणी होणार आहे. त्यामुळे मित्रांनो या मैदानामध्ये गाड्यांची नोंद थोडीफार कमी झालेली आहे, त्याच्यामुळे तुम्हाला गटामध्येच चुरशीच्या लढती पाहायला मिळणार आहेत. तर आता या मैदानामध्ये ओपन bailgada मैदान 3 तारखेला जे होणार आहे त्यामध्ये काही नामांकित नंदी पाहण्यासाठी येणार आहेत. तर ते नंदी आपल्याला कोणत्या गटामध्ये पळताना दिसणार आहेत हे आपण पाहूयात. हिंदकेसरी किताबाचा मानकरी पिस्टन 2211 हा देखील या मैदानामध्ये पळण्यासाठी येणार आहे. तर पिस्टन कोणत्या गटामध्ये पळणार? मित्रांनो, गट क्रमांक 1 मध्ये तास क्रमांक 1 वरती पिस्टनच्या नावानं चिठ्ठी निघालेली आहे. या गटामध्ये आपल्याला पिस्टन पळताना दिसू शकतो किंवा पिस्टनच्या पैरेकराच्या नावानेही इतर कोणती चिठ्ठी असेल तर त्या नावानेही त्या गटामध्ये आपल्याला पिस्टन पळताना दिसू शकतो. शेवाळे आबांचा हिंदकेसरी बावऱ्या हा देखील या मैदानामध्ये पळण्यासाठी येणार आहे. बावऱ्या पळणार म्हटल्यानंतर बावऱ्या कोणत्या गटामध्ये पळणार? तर मित्रांनो, गट क्रमांक 5मध्ये तास क्रमांक 1 आणि गट क्रमांक 11मध्ये तास क्रमांक 4 अशा दोन ठिकाणी दोन गटामध्ये बावऱ्याची चिठ्ठी निघालेली आहे. या दोन्हीपैकी एका गटामध्ये आपल्याला बावऱ्या पळताना दिसणार आहे. ओगलेवाडीचा तेजाभाई हा देखील या पेडगाव फाटी मैदानामध्ये पळण्यासाठी येणार आहे. तर तेज्या कोणत्या गटामध्ये पळणार? गट क्रमांक 15मध्ये तास क्रमांक 2 आणि गट क्रमांक 29मध्ये तास क्रमांक 5 अशा दोन चिठ्ठ्या तेजाच्या नावाने निघालेल्या आहेत. या दोन्हीपैकी एका गटामध्ये आपल्याला तेजाबाई 100% पळताना दिसणार आहे. पेडगाव हिंदकेसरी मैदानाचा सलग 2 वर्षाचा 2 वेळचा मानकरी राजधानी एक्सप्रेस बलमा हा देखील मित्रांनो या मैदानामध्ये पळण्यासाठी येणार आहे. तर बलमा कोणत्या गटामध्ये पळणार? गट क्रमांक 19मध्ये तास क्रमांक 2 वरती बलमाच्या नावानं मित्रांनो चिठ्ठी निघालेली आहे. या गटामध्ये आपल्याला बलमा पळताना दिसू शकतोय.
आपला आवडता रुस्तम हिंद केसरी व नवम हिंद केसरीचा मानकरी बकासुर हा देखील मित्रांनो या पेडगाव फाटी मैदानामध्ये येणार आहे. आणि मित्रांनो, पेडगाव फाटी ही बकासूरसाठी लकी फाटी आहे हे तुम्हाला तर माहीतच आहे. बकासुर या मैदानामध्ये पळण्यासाठी येणार म्हटल्यानंतर बकासुर कोणत्या गटामध्ये पळणार? की मित्रांनो, गट क्रमांक 15मध्ये तास क्रमांक 1 वरती बकासूरच्या नावानं मित्रांनो चिठ्ठी निघालेली आहे. आणि मित्रांनो, याच गट क्रमांक 1मध्ये तास क्रमांक 2 वरती तेजाबाईची देखील मित्रांनो चिठ्ठी निघालेली आहे. त्याचबरोबर मित्रांनो, तुम्हाला सांगू इच्छितो की बकासूरच्या नावानं दुसरी कोणतीही चिठ्ठी या लोटमध्ये निघालेली नाही किंवा बकासूरचा पैरा जो असेल त्या पैरेकऱ्याच्या नावानं देखील या मैदानामध्ये जी चिठ्ठी निघाली असेल त्या चिठ्ठीवरही देखील आपल्याला आपला आवडता बकासूर मित्रांनो पळताना दिसू शकतोय. चालू सीझनमध्ये तुफान फॉर्ममध्ये असणारा सुंदर सुंदर उर्फ कॉकटेल हा देखील या पेडगाव फाटी मैदानामध्ये पळण्यासाठी येणार आहे. तो कॉकटेल कोणत्या गटामध्ये पळणार आहे? तर मित्रांनो, गट क्रमांक 11 तास क्रमांक 5 वरती सुंदरच्या नावानं चित्रित निघालेली आहे. त्याच गटामध्ये मित्रांनो तास क्रमांक 4 वरती बावऱ्याची देखील चिठ्ठी निघाली आहे. त्यामुळे गटामध्येही लढत तुम्हाला पाहायला मिळणार आहे. मंडळी, या मैदानातील लॉट सिस्टीममध्ये या नामांकित नंदींच्या नावावरती ज्या ज्या गटामध्ये पावत्या निघाल्या त्या आपण तुम्हाला सांगितलेल्या आहेत. यामध्ये बदलही होऊ शकतो, कारण या नामांकित नंदींच्या पैरेकराच्या नावानं जरी कोणत्या चिठ्ठ्या असतील तर त्या गटामध्येही हे टॉपचे नंदी तुम्हाला पळताना दिसू शकतात. किंवा आजकाल तुम्ही पाहत आहात की इतर कोणत्याही दुसऱ्या नावावरती देखील हे नामांकित नंदी मित्रांनो पळत असतात. ते तुम्हाला उद्याच्या चालू मैदानामध्ये लक्षात येईल की ते दुसऱ्या कुठल्या नावावर पळाले तर पाहावं लागेल. धन्यवाद मंडळी. तुम्हाला जर हा आपला व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि आपलं यूट्यूब चॅनल bailgadasharyat नाथघाटाचा सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.